नमस्कार मित्रांनो, 2024ची सुरुवात आणि आलेलो आहे छान राजेशाही फॅमिली रेस्टॉरंट. विशेष ऑफर दिसतीये, तंदुरी रोटी फक्त 7 रुपये, एक मॉकटेलवर एक mocktail free. Veg Rajeshahi, non veg family restaurant. Veg आणि नॉनव्हेज दोन्ही गोष्टी या ठिकाणी आहेत. 8 वाजताची वेळ आहे, त्यामुळे आता गर्दी कमी आहे, पण थोड्या वेळाने गर्दी सुरू होईल. अतिशय छान डिशेस दिसत आहेत राजेशाहीच्या. नमस्कार सर, आपलं नाव काय?
नमस्कार. अंकुश पोकळे.
अंकुजी पोकळे. आता तुम्ही कुठली डिश घेतली ही?
हे पनीर चीज टिक्का.
पनीर चीज टिक्का. कसं होतं हे?
छान आहे, सुंदर आहे.
अंकुश दादांनी पनीर चीज टिक्का घेतलेला आहे. छान आहे म्हणतायत, त्यांनी व्हेज घेतलं आहे. आता 8 वाजलेले आहेत, थोड्या वेळाने गर्दी सुरू होईल रेस्टॉरंटला. 2024चे त्यांचे छान छान ऑफर्स. आणि या ठिकाणी छान बसण्याची व्यवस्था, फॅमिलीसाठी चांगली व्यवस्था आहे, फॅमिलीसाठी सुद्धा व्यवस्था आहे. नमस्कार सर, आपलं नाव काय?
मेरा नाम रोशन शाह है सर.
मोहसिन रोशन शाह.
रोशन शाह. यस.
अच्छा, बाहर जो ऑफर है वो कितने दिन तक है?
सर, ऑफर अनलिमिटेड है सर, हमेशा के लिए रहेगा.
हमेशा लगे रहेगा?
Yes sir, yes.
2024 के ऑफर है.
Yes sir, yes sir.
अच्छा, और आपके यहाँ स्पेशल डिशेस क्या क्या है?
स्पेशल डिशेस मुर्ग मुसल्लम, राजशाही मुर्ग मुसल्लम है एंड तंदूरी है सर. और चाइनीज़ का भी कुछ बहुत सारा आइटम है जो वेज नॉन वेज है, सब स्पेशल है. बाकी इंडियन में भी काफ़ी है सर, बहुत सारा है. न्यू न्यू जो हम लोग स्टार्टर नया नया हम लोग बना के उसको प्रेफर करते हैं गेस्ट को अट्रैक्ट के लिए, ताकि गेस्ट आए, एंजॉय करें और साथ में हम लोग का ये रहे.
अच्छा, नीलेश सर कहाँ है? Nilesh sir
Nilesh sir actually right hand side में है sir.
right side में, चलो उनको मिलता हूँ नीलेश सर को.
Yes sir.
Thank you sir very much. आणि सरांना शोधतोय पण सर इथे बसलेत निलेश सर. सर नमस्ते.
नमस्ते.
तुमचे मॅनेजर भेटले, त्यांनी सांगितलं की 2024ची ऑफर जी सुरू केली आहे ती अनलिमिटेड आहे.
फक्त आता तुमचा मागचा व्हिडिओ आमच्या ग्राहकांनी बघितला आहे.
हां.
तुमचा कॅप्शनमध्ये पत्ता पण त्यांना मी सांगतो, पण पूर्ण तोंडी एक पत्ता जरा सांगा.
अच्छा.
सिंहगड रोडला आपला एक्झॅक्ट कुठे यायचं?
सिंहगड रोडला, धायरी गावच्या मेन रोडला, मुक्ताई गार्डन किंवा उंबऱ्या गणपती चौकाच्या जवळ, लेन नंबर 31 एला राजेशाही फॅमिली रेस्टॉरंट मेन रोडला आहे, दमिष्टे कॉर्नर.
राजेशाही फॅमिली रेस्टॉरंटला या. चिकन, मटन, व्हेज, नॉनव्हेज सर्व गोष्टींचा छान आस्वाद घ्या. जय शंकर.